चल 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 हो सर्वांनी बाहेर गोंधळ पाहिजे चला बाहेर चला बाहेर गोंधळ नंतर मी पकडू का साहेब विधानसभा निहाय बैठक घेतली हिंगोली जिल्ह्यामध्ये किती विधानसभा शिवसेना लढणार का आहे काही उमेदवारांसंदर्भात ते बोलणं झालं पाहिजे असं आहे की हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण तीन विधानसभेच्या जागा आहेत आणि तीन विधानसभेच्या जागावर हा आमचा तीन जागांपैकी दोन जागांवर हा आमचा हक्कच आहे त्या दोन जागा तर आम्ही लढणारच आहोत कोणत्या एक तर कळमोरी ही जागा आमची आहेच आमच्यातलाच गद्दार तिकडे गेला त्यामुळे ती जागा आमच्याकडे कागद पुढे येतो दुसरी जी जागा आहे तो भाजपचा आमदार आलाय कुठली मतदारसंघ हिंगोली दोन हजार एकोणीस साली शिवसेना आणि भाजपा एकत्र होती त्यामुळे ते त्याच्यावर जागा त्या जागेवर शिवसेनेचा नैतिक हक्क आहे आणि तिसरी जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवडून आलेली होती परंतु तिथला आमदार यानं सुद्धा गद्दारी करून तो अजित पवार गटामध्ये गेलेला असल्यामुळं आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना विनंती करणार आहोत की इथं आमचं संघटन चांगलं आहे आमचे खूप चांगले उमेदवार मजबूत आहेत आणि ही जागा सुद्धा आम्हाला मिळावी असा आम्ही प्रयत्न करून हिंगोली जिल्ह्यातल्या तिन्ही जागा आम्ही लढण्याचा प्रयत्न करणार आहोत या नांदेडचा पण तुम्ही दौरा केला नांदेडचा पण आणि हिंगोलीचं पण काय प्रमुख म्हणणार उमेदवारांचं कोणते मुद्दे घेऊन जायचं ठरले काय झालं नाही आपण बघितलं असाल की नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर भारतीय जनता पार्टीवर हा मतदारांचा प्रचंड राग आहे ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांना धडा शिकवणं हे मतदारांचं उद्दिष्ट ठरलेलं आहे ध्येय ठरलेलं आहे विचार पक्का आहे आणि त्याचा फटका अशोकराव चव्हाणांसारखा एवढा ताकदीचा नेता भाजपामध्ये गेला तिथं सुद्धा भाजपाची निवडून आलेली जागा ही लोकांनी पराभूत केली त्यामुळं लोकांचा निर्धार पक्का आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आणायची बदलापूरमध्ये अत्यंत धक्कादायक घटना घडली त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलले ते म्हटले काल जे त्या घटनेनंतर आंदोलन झालं ते राजकीय हेतून होत धक्कादायक बोलले काय वाटतं असं आहे की राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा अशा प्रकारची भाषा करतात त्यावेळेला हे राज्य हातामध्ये राज्यकर्त्यांच्या हातामध्ये सुरक्षित नाही हे स्पष्ट दिसतं ज्या वेळेला इतक्या अत्यंत गंभीर घटनेबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट असताना इथं सगळ्या पक्षाचे सगळ्या जाती धर्माचे सगळे लोक रस्त्यावर उतरले होते आणि तिथं स्वतः मुख्यमंत्री जर राजकारण करत असतील गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस राजकारण करत असतील अजित पवार करत असतील तर हे निषेधारी आहे हे अत्यंत धक्कादायक आहे आणि मुख्यमंत्री उठसूट या संदर्भामध्ये जे काही चुकीचं स्टेटमेंट करतायत हे मुख्यमंत्र्यांना शोभा देणार नाही त्या उज्ज्वल निकमची नियुक्ती केली जे भाजपकडून उमेदवार होते आणि ती जी शाळा आहे ती पण एका विशिष्ट पक्षाशी संलग्न आहे संबंधित आहे तुम्हाला वाटते का त्यांची नियुक्ती व्हायला पाहिजे कसं काय चाललं असं आहे की उज्ज्वल निकम हे काही केसेस पूर्वी धसास लावत होते आरोपींना कठोर शिक्षा करत होते असं एक चित्र निर्माण झालं होतं परंतु लोकसभेची निवडणूक त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढले त्यावेळेला त्यांचा खरा चेहरा हा बाहेर आला होता त्याच्यानंतर सरकारनं भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढलेल्या माणसाला त्यांनी सरकारी अभियोक्ता म्हणून नियुक्ती केली आणि आज जर ती केस त्यांच्याकडे दिली जाणार असेल तर एका बाजूला मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणून टेमा मिरवायचा आणि दुसऱ्या बाजूला बहिणींच्या जखमेवर मीठ चोळायचं एवढंच नव्हे बहिणींच्या इज्जतीशी किती क्रूरपणे खेळायचं त्याचं हे उदाहरण आहे ते तलवारीनं स्वतःच्या मुलाला केक बनवत आहेत तुम्ही देखील राज्याचे मंत्री होता काय घडतंय काय जे घडतंय ते तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राला दाखवताय त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो परंतु ज्या दोन माणसांची तुम्ही नावं घेतलीत त्या माणसांची माझ्या तोंडी नावं सुद्धा मी कधी घेत नाही आणि ते घेण्याच्या योग्यतेचे नाही अडीच वर्षापूर्वी जशा निवडणुका येतील तशा दंगली भडकवली जातील आणि त्या संदर्भामध्ये मी बोलतो याला पुरावा आहे ज्या ग्वागर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून मी निवडून येतो त्या ग्वागर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी पोलीस स्टेशनवर माझ्यावर विरोधात तक्रार केलेली आहे पण माझं म्हणणं हे कोल्हापूर पासून झालेल्या नवदंगली परवानची झालेली विशाळगडची दंगल त्यानंतर संभाजीनगर मध्ये एका स्वामीनी केलेलं वक्तव्य आणि आता भारतीय जनता पार्टीचे लोक करत असलेलं लो वक्तव्य याला माझं म्हणणं पुष्टी देणारं होतं हे स्पष्ट साहेब साहेबीसी चे विद्यार्थ्यांचं आदरण सुरू आहे त्याचं विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की एकाच दिवशी तुम्ही ह्या दोन्ही परीक्षा घेऊ नका आणि त्या संदर्भामध्ये शासनाकडं आम्ही त्यांची कैफियत मांडलेली होती पण शासन आज कुठलंही काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि हे शासन इतकं मुजोर झालंय इतकं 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 घमेणखोर झालंय की त्यांना शेवटी या पैशाचा आणि सत्तेचा माज आलाय आतापर्यंत ईडी असेल सीबीआय असेल एन आय ए असेल इन्कम टॅक्स असेल किंवा पोलीस ससे मिून एसआयटीची चौकशी असेल या संद या चौकशा लावून लोकांना त्यांनी नामोहरम केलं लोकांचे पक्ष फोडले आपली सत्ता आणली आजही ते याच घमेंडीत आहेत की आम्ही ह्या एजन्सीचा वापर करून पुन्हा आमची सत्ता आणू त्यामुळं ते कसेही वागतायत याला आता आवर जनतेनं घालण्याची गरज आहे जाधव साहेब तुम्ही आता पक्ष संघटनेच्या कामासाठी आला नांदेडमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपचं काम केलं तर स्पष्ट झाले तसं जयंत पाटलांसमोर काल परवा दाखल झाले आणि हिंगोलीमध्ये राजीव सातवांच्या पत्नी आहेत असं आष्टीकरांचं म्हणणं आहे तर तुम्ही काय करणार आहात मला वाटतं अशा पद्धतीचं कुठलंही आमच्या लोकांनी कुठेही तक्रार दाखल माझ्यासमोर केलेली नाही आष्टीकर खासदार आमचे आष्टीकर जे आहेत ते आत्ता आमच्याबरोबर आहेत संपूर्ण दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये किंवा त्यांच्या घरी मी आज सकाळी चहापाना करता गेलो होतो तिथं त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं नाही त्यामुळं मला असे तुम्ही प्रश्न विचारले त्याच्यावर मला विश्वास ठेवता येणार नाही केसी वेणुगोपाल यांच्याकडे खासदार आष्टीकर यांनी प्रज्ञा सत्वांची तक्रार दाखल केली आहे या क्षणापर्यंत माझ्याकडे आष्टीकर बोललेले नाहीत एवढं मी सांगतो मुख्यमंत्री रत्नागिरीमध्ये आहेत कार्यक्रमाला म्हणाले की लाडकी बहीण योजनेमुळे अनेकांना पोटदुखी झाली आहे आणि या पोटदुखीवर जे आहे ते नंतर आपण इलाज करू असं असं आहे की मुख्यमंत्र्यांचं प्रत्येक वक्तव्य अशोभनीय आहे परवांच्या दिवशी मुख्यमंत्री असे म्हणाले की लाडक्या बहिणीला जे विरोध करतात त्यांना चप्पल दाखवा चप्पल दाखवली जाईल मुख्यमंत्र्यांच्या जा तोंडी हे वक्तव्य शोभतात का कोणाला पोटदुखी झाले कसली पोटदुखी झाले का पोटदुखी होईल मुळामध्ये तुम्ही देताय काय तुम्ही काहीही देत नाहीयेत तुम्ही देताय एकवीस वर्षापूर्वीची जी काही मुलगी आहे तिला तुम्ही योजनेचा लाभ देताय का, देता का? नाही ती तुमची लाडकी बहीण नाही का एका घरामध्ये चार जर एकवीस वर्षाच्या वर्ष मुली असतील त्यातल्या तुम्ही लाभ देता उरलेल्या तिघीना तुम्ही देताय का नाही पासष्ट वर्षापर्यंतच्याच महिलेला तुम्ही लाभ देणार पासष्ट वर्षाच्या नंतरच्या महिलेला तुम्ही लाभ देणार का नाही अंगणवाडी या सेविका असतील मदतनीस असतील आशा वर्कर असतील किंवा वेगवेगळे जे कोणी महिला समजा पोलीस पाटील असतील त्या ज्या मानधन घेतात त्यांना तुम्ही पंधराशे रुपये देणार का काय नाही देणार त्यामुळं गाज्या जो काय आहे झगामागा झगामागानी माझ्याकडे बघा तो मुख्यमंत्र्यांनी थांबवावा आढावा आहे का नाही असं आहे की आम्ही तिन्ही विधानसभेचा आढावा आता जो घेतला तो पक्षीय घेतला आता मी थोड्या वेळाने इच्छुक उमेदवारांच्या थोड्याफार मुलाखती घेणार आहे आणि या संदर्भामध्ये घेतलेला जो काय मुलाखती असतील त्याचा अहवाल आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्याकडे ठेवणार आहेत निर्णय ते घेणारे आहेत आम्ही नाही साहेब शेवटचा प्रश्न राज्याचे पुढचे मुख्यमंत्री कोण महाविकास आघाडीचे धन्यवाद <laughs>